देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्याच्या पार्श्वभूमीवर पवन कल्याण फॅन्स असोसिएशन व अतुल्य सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सोहळा देशभक्तीच्या वातावरणात दत्तनगर येथे उत्साहात पार पडला. सकाळी नेमक्या वेळेत अतुल्य सेवा प्रतिष्ठान पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या संपर्क कार्यालयासमोर दत्त मंदिराचे पुजारी मुकुंदम मामड्याल यांच्या हस्ते तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. ध्वजारोहणानंतर राष्ट्रगीताचे सामूहिक गायन झाले आणि भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला. मान्यवरांनी आपल्या भाषणातून स्वातंत्र्याची किंमत, त्याचे रक्षण करण्याची जबाबदारी आणि तरुण पिढीचे योगदान यावर भर दिला. देशासाठी बलिदान दिलेल्या वीरांना अभिवादन करत त्यांच्या आदर्शावर चालून समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहनही करण्यात आले. कार्यक्रमात अतुल्य सेवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, पवन कल्याण फॅन्स असोसिएशनचे सदस्य, स्थानिक नागरिक, महिला मंडळ, लहान मुले मोठ्या संख्येने सहभागी झाली होते. सूत्रसंचालन संस्थेतील युवा कार्यकर्त्यांनी केले तर आभार प्रदर्शन वरिष्ठ सदस्यांनी केले. या निमित्ताने परिसर तिरंगी पताका, रंगीत फुगे आणि फुलांनी सजवण्यात आला होता. कार्यक्रमानंतर उपस्थितांना लाडू, पाणी आणि अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक करत दरवर्षी अशा देशभक्तीच्या वातावरणात स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची अपेक्षा व्यक्त केली. यावेळी श्रीनिवास यन्नम, लक्ष्मण दावत, नरेश चिटमिल, नागराज कमटम, अनिल कोंडा, श्रीनिवास बिटला, बाळकृष्ण राजगिरी, मयूर सग्गम, अनंत आडम, रवींद्र चिट्ट्याल, नागेश दासरी, नागेश खरे, अक्षय चन्नपट्टण, नवल चिलवेरी, रोहित श्रीराम, रोहन श्रीराम, श्रीनिवास कनकी, गणेश पोतन, आनंद अवधूत, राजेंद्र कट्टा, मयूर सग्गम, श्रीनिवास गुंडेटी आदी उपस्थित होते.